सर्व घे. बालमित्रांनो, आज आपण सायन्स वॉल अंतर्गत एक छोटासा प्रयोग करणार आहोत. त्या प्रयोगाचं नाव आहे घनतेचे घनतेचा परिमाण. त्यासाठी साहित्य कुठलं कुठलं लागतंय तर तुम्हाला ग्लास लागतील, काचेचे ग्लास, पाणी लागेल, मीठ लागेल आणि लिंबू लागेल. दोन लिंबू असले तरी चालतील. अगोदर काय करू आपण तर पाणी ग्लासमध्ये ओतून घेऊया. दोन्ही ग्लासमध्ये पाणी ओतूया. नमस्कार. लिंबू काय करूया, एका ग्लासमध्ये टाकू. आपण साधं पाणी घेतलंय बघा, काय झालं रे, बुडलं. आता दुसऱ्या पाण्यात काय करायचं तर मीठ टाकायचं. बघा, एक चमचा टाकलं चालेल आणि ढवळा. ओके. आणि दुसरं लिंबू त्या पाण्यात टाका. काय होतंय रे, तरंगतंय. कोणती वस्तू तरंगते रे तुम्हाला माहिती का? कोणती वस्तू तरंगते? नाही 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 दुसरं सांगा ना. हे ठीक आहे, लिंबू तरंगलं, अजून काय तरंगतं पाण्यावर? काय तरंगतं अजून? ज्या वस्तू हलक्या असतात त्या तरंगतात आणि जड असतात त्या, बरोबर आहे का नाही? ज्या वस्तू म्हणजे मग तुम्हाला ह्याच्यावर लक्षात येईल असं का घडलं, तर हे लिंबू काय ह्या पाण्याच्या घनतेपेक्षा काय जड आहे. परंतु जेव्हा ह्या पाण्यात, साध्या पाण्यात आपण मीठ मिसळलं तेव्हा काय झालं रे, ते लिंबू वर आलं. म्हणजे इथं लिंब पाण्याची घनता काय झाली, ह्या लिंबापेक्षा जास्त झाली, त्यामुळं लिंबू हलकं वर गेलं. म्हणजे पाण्याची घनता जास्त झाली कुठल्या, मीठ मीठ मिश्रण केलेल्या पाण्यात. लक्षात येईल. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा हे छोटे छोटे प्रयोग काय करायचं, घरी करायचं. धन्यवाद.